जालन्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यातील दोषीवर गुन्हे दाखल होणारच, असा दावा जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी केला आहे. मनोज जरांगे यांच्या ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतील त्यांना माझं समर्थन असल्याचं देखील जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी म्हटलंय. पंकजाताई मुंडे यांनी जालन्याच्या पत्रकाराशी आज बोलताना म्हटलंय, जरांगे यांच्या ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्याचं मी वेळोवेळी समर्थन केलं असल्याचं देखील पंकजाताई मुंडे यांनी स्पष्ट केले. जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलन दरम्यान मुंबईतील नागरिक आणि आंदोलक दोघांनाही त्रास होणार नाही असं प्रशासनाचं नियोजन असेल असं देखील पंकजाताई मुंडे यांनी स्पष्ट केले. Surya twenty Marathi, Jalna.
आठ दिवस देऊन आठ दिवस ते म्हणले की आठ दिवसाच्या आत गुन्हे दाखल करा, मात्र अद्याप झाले
गुन्हे दाखल झाले ना काही? पण अ, दाखल काही झालेत ना गुन्हे? नाही काहीच.
नाही अद्याप.
अनुदान घोटाळ्यामध्ये आता नवीन कलेक्टर आल्यामुळे त्या थोडी माहिती घेत आहेत. त्याच्यामध्ये गुन्हे दाखलच होणार आहेत. कोणीही शासनाचा पैसा अवैध रीतीने घेणं हे अक्षम्य गुन्हा आहे.
काही पंतप्रधानांनी आत्मनिर्भर भारतसाठी स्वदेशीचा एक थोडा नारा दिलेला आहे, आत्मनिर्भर
स्वदेशी, ह्या स्वदेशीचा अर्थ माझ्या मते असा आहे की आपण मेक इन इंडियाला प्राधान्य द्यावं. एखादी वस्तू इंडियामध्ये बना बनावी आणि मग ती आपण वापरावी असं त्याचं आहे. आणि साहजिक आहे, इथे अं, दोन ऑक्टोबर जवळ येत आहे. महात्मा गांधी यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी त्या आपल्या स्वदेशी अं, वापराव्या. जसं काल मी इंडियन टेक्स्टाईलला प्रमोट करण्यासाठी गेले किंवा आम्ही जे वापरतोय हे सगळं फॅब्रिक हातात विणलेलं आहे. ह्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी कराव्या.
अ, काही हिंदीमध्ये सांगा आज.
आज अ, मैं जालना के
आहे आणि अ, कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने व्यवस्था
प्रशासनाचं नियोजन हे नेहमीच असतं, ते नियोजन असणारच आहे. कारण असं आहे की अ, गणेश चतुर्थीचा सण आहे, खूप गर्दी आहे मुंबईमध्ये, इथे पण असणारच आहे, गा- गा- ठिकठिकाणी मंडळाचं आहे. त्यामुळे प्रशासनाचं नियोजन हे असणार आहे की नागरिकांना त्रास होऊ नये आणि आंदोलकांनाही त्रास होऊ नये, त्यांना पण त्रास होऊ नये ते इकडून जात असतील तर, आणि तिथल्या लोकांना होऊ नये, हे प्रयत्न प्रशासनाचे असणार आहेत.
अ, यंदा आम्ही तो गणपती आपल्या गाडीवर बसवणार आणि याचं विसर्जन मुंबईमध्ये त्या ठिकाणी समुद्रात करणार असं जरांगे पाटलांनी म्हटलं.
हं?
अ, गणपती आपल्या गाडीवर बसवायचा आणि याचं सम- अ, याचं जे विसर्जन आहे, विसर्जन मुंबईत करायचं.
विसर्जन मुंबईत करणार असं जरांगे पाटील यांना म्हटलं.
त्यांचा त्यांचा तो संकल्प आहे, मी त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य नाही.
त्यांच्या मागण्यांबद्दल मागण्यांबद्दल काय?
मागण्याबद्दल, ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांना समर्थन वेळोवेळी दिलेलं आहे.
हिंदी में बताइए, मनोज जरांगे पाटिल सत्ताईस अगस्त को मुंबई के लिए निकलने वाले हैं, प्रशासन की तैयारी कैसी?
देखिए, प्रशासन की तैयारी होती ही है. जब कोई भी आंदोलन होता है, कोई भी त्योहार होता है, तो प्रशासन पे ज्यादा उसका भार होता है. तो प्रशासन की तैयारी है कि आंदोलकों को भी तकलीफ ना हो और सामान्य नागरिक को भी तकलीफ ना हो. तो ये बैलेंस रखने के लिए प्रशासन को बहुत खुद को तकलीफ देकर वो काम करना पड़ेगा, वो करेंगे, मुझे पूरा विश्वास है।
जरांगे पाटिल ने समाज से अपील की है कि वो इस समय और इस वर्ष जो गणपति है वो अपनी गाड़ी में बिठाए और उसका विसर्जन जो है वो मुंबई के मरीन ड्राइव या फिर वहाँ के समुद्र में करे।
यहाँ ये उनका वैयक्तिक निर्णय है, उनका वैयक्तिक संकल्प है, इसमें मुझे कोई टिप्पणी करने की आवश्यकता
अ, सरकार उनकी मांगों के खिलाफ अ, सकारात्मक है।
नहीं। सरकार तो सरकार के उत्तर कोई और जिनको उस बारे में जिम्मेदारी दी है वो देने देना चाहिए, पर मैं एक नेता के रूप में हमेशा ये कहती हूँ कि जो भी मांगे कायदे में है उन मांगों के प्रति मेरी सहानुभूति हमेशा रही और रहेगी। कायदे के चौखट में जो भी मांगे हैं उसे।
Thank you.